यावर्षी पितृपक्ष आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होऊन एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. हा काळ आहे आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा, त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याचा आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्याचा. तुमच्या आयुष्यात सतत अडचणी येत आहेत का? जशा की लग्नात अडथळे, मुलं न होणे, पैशाची टंचाई, वारंवार आजारपण, प्रत्येक कामात अडथळे, हे सगळं पितृदोषामुळे होऊ शकतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत pitrudosh म्हणजे नेमकं काय, कुंडलीत तो कसा ओळखायचा आणि पितृपक्षाच्या काळात त्यावर कोणते सोपे उपाय करून आपण पितरांना प्रसन्न करू शकतो. pitrudosh म्हणजे आपल्या पूर्वजांचा आत्मा असमाधानी राहणे. श्राद्ध तर्पण न केल्याने किंवा पूर्वजांच्या अपूर्ण इच्छा राहिल्याने तो दोष निर्माण होतो. ज्योतिषशास्त्रात pitrudosh सहसा पंचम भाव, नवम भाव, सूर्य, राहू, केतूची स्थिती पाहून ओळखला जातो. या दोषामुळे वारंवार संघर्ष, प्रगतीमध्ये अडथळे आणि मानसिक अस्वस्थता जाणवते. असे तुम्हाला जाणवत असेल तर खालील उपाय करा. पितृपक्षात खास करून हे उपाय केल्यास पितृ प्रसन्न होतात. तीळ आणि पाण्याने तर्पण करा. कावळ्यांना, गायींना, कुत्र्यांना अन्नदान करा. गरिबांना अन्न, वस्त्र आणि दक्षिणा दान करा. पितरांच्या स्मरणार्थ गीता पठण, विष्णू सहस्रनाम किंवा पितृसूक्त यांचे रोज पठण करा. श्राद्ध विधी करा आणि अन्नदान करा. घरच्या घरी अजून एक साधा उपाय, हा मंत्र रोज संध्याकाळी एकशे आठ वेळा जप करा. तो मंत्र असा, ओम पितृभ्य स्वधा नमः. पितृ प्रसन्न झाले तर जीवनातील अडथळे दूर होतील, तुमच्या प्रयत्नांना यश भेटेल आणि आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी वाढेल. या पितृपक्षात आपल्या पूर्वजांना न विसरता श्रद्धेने स्मरण करा. अशा आणखी jyotush आणि आध्यात्मिक माहितींसाठी माझ्या Kalyani Mystic Vibes चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.